नमस्कार मंडळी, आजची गोष्ट सुरू करण्याआधी ज्यांनी आम्हाला छान प्रतिसाद दिला आहे त्यांचे मनापासून खूप खूप आभार. तुमच्या या छान प्रतिसादामुळेच आम्हाला नवीन उमेद मिळते नवीन काहीतरी करण्याची. चला तर मग सुरू करूया आजची गोष्ट. आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे आळशी शेळी. एका जंगलाशेजारी बाळापूर नावाचं एक गाव होतं. तिथे एका घरात एक शेळी आणि तिचे 3 बाळ राहायचे. एकदा दुपारच्या वेळी शेळी झोपली होती आणि मग तेवढ्यातच तिची मुलं आली आणि म्हणाली,
आई उठ ना ग, आम्हाला खूप भूक लागली आहे, काहीतरी खायला दे ना ग आई.
शेळी म्हणाली,
कालच तर जेवण आणलं होतं, ते खाल्लं की नाही? ते तर कालच संपलं ग आई.
इच्छा नसताना शेळीला उठावं लागलं आणि जेवणाच्या शोधात जावं लागलं. मग ती चालत चालत अन्नाच्या शोधात निघाली. थोडं चालल्यावर तिला एक मोठी बाग दिसली आणि त्यात फळच फळं दिसली. ती बागेकडे निघाली. फळांच्या झाडाजवळ जाऊन फळे तोडणारच तर तिला एका बैलाने थांबवले. त्याने तिला विचारले, कुठे निघाली?
अरे बैला, माझ्या मुलांना खूप भूक लागली आहे, थोडी फळं दे ना.
ही फळं तुला काही फुकट थोडीच मिळणार आहेत. त्यासाठी तुला मेहनत करावी लागेल, मगच तुला ही फळे मिळतील. तू जर रोज इथल्या झाडांना पाणी दिलं आणि या बागेची रखवाली केली तरच तुला ही फळे मिळतील.
एवढ्याशा फळांसाठी इतकी मेहनत मी नाही करणार.
ती बकरी तिथून निघाली. थोड्या अंतरावर चालत गेल्यानंतर तिला एका माणसाचं घर दिसतं, जिथे 2 बकऱ्या चारा खात असतात. ती त्यांच्याजवळ गेली आणि त्यांना म्हणाली,
मी पण तुमच्यासारखीच आहे, मला थोडा चारा द्याल का?
दुसरी बकरी म्हणाली,
नाही नाही, बिलकुल नाही, इथे कष्ट केल्यावरच खायला मिळतं. अरे बापरे, एवढ्याशा चाऱ्यासाठी एवढे कष्ट कोण करेल? नको बाबा, मला नको तुमचा चारा.
असं म्हणून ती पुढे चालायला लागते. हळूहळू पुढे जात असताना तिला एक शेत दिसतं.
अरे वा, या शेतात तर भरपूर धान्य आहे, इथे नक्कीच मोफत जेवण मिळेल.
ती शेतात जाते, इकडे तिकडे बघते. त्यावेळी शेतात कुणीच नसल्यामुळे ती विचार करते,
आधी मी पोट भरून खाऊन घेते आणि मग मुलांसाठीही तोडून ठेवते.
असे बोलून ती स्वतःचं पोट भरते आणि त्यानंतर मुलांसाठी बाजूला काढून ठेवते. पोट भरल्यानंतर ती आराम करायचं ठरवते आणि झाडाखालीच झोपी जाते. थोड्याच वेळात तिथे शेताचा मालक येतो आणि म्हणतो, अरे, माझं पीक कोणी तोडलं? अच्छा, तर ही आहे ती शेळी जिने माझं नुकसान केलंय. चल पळ इथून, असे म्हणून तो तिला हाकलून देतो. इकडे शेळीची मुलं आपली आई का नाही आली म्हणून तिलाच शोधायला बाहेर पडतात आणि मग रस्त्यात त्यांना त्यांची आई दिसते. ती त्यांना जवळ घेऊन खूप ढसाढसा रडायला लागते. तिला पश्चाताप झालेला असतो स्वतःच्या आळसाचा आणि ती त्या मुलांना वचन देते.
मुलांनो, मुलांनो, मी यानंतर कधीच आळस करणार नाही. नियमित मेहनत करून तुम्हाला छान पोटभर खाऊ घालेल.
आणि ती त्या क्षणापासूनच कामाला सुरुवात करते आणि मुलांना पोटभर खायला घालते. चौघेही मज्जेत राहतात. यावरून आपल्याला असा बोध मिळतो की आळस केल्याने त्रासच वाढतो, पण काम केल्याने घर, कुटुंब आणि मन दोन्ही सुंदर होतं. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन गोष्टीसोबत परत एकदा. धन्यवाद.